माझं नाव राणी नागनाथ काळे आहे. मी शेवगाव इथे पाथर्डी रोडला राहते. तर गेल्या 20-25 वर्षापासून इथं राहतो. तर त्या वनीकरणाच्या लोकांनी इथं घर बांधायचे एका झोपडे होते आमचे, झोपडे तोडून घर बांधायची इच्छा झाली म्हणून आम्ही घर बांधकाम काढलं आणि खड्डे वगैरे घेतले आणि काम चालू होतं. चालू काम असताना ते वनीकरणाचे लोक आले, 1 लाख रुपयाची मागणी करायला लागले. नाही तर आम्हाला काय नु काही सांगायला लागले का तुम्ही इकडं सरकावा तिकडं सरकावा, नाही का. तर मग 1 लाख रुपये दिले नाही, त्या पैशाचा राग येऊन त्यांनी एक कामगार लोक हाकलून लावले, JCBवाले धमकी देतात आणि कामगार काम बंद केलेलं आहे. आता माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबाला, फडणवीस साहेबांना का हे जे खालच्या दर्जाचे लोक काम करतात, हे वनीकरणाचे लोक, तर त्या वनीकरणाच्या लोकांची पूर्ण चौकशी करून मला न्याय मिळवून द्यावा. आणि हे जे काम बंद केलं आहे तर ह्या कामात अडथळा आणू नये, आमच्या कामात अडथळा आणू नये. माझी त्या घरपट्ट्या भरतो तरी पण ते लोक आम्हाला त्रास देतात हे वनीकरणामध्ये.
तुम्ही एकटेच राहता का बाकीचे लोक पण आहेत?
बाकीचे लोक भरपूर आहेत इथं, भगूरपासून तर शेवगावपर्यंत आहेत, मोठाले बंगले आहेत मोठ्या लोकांचे आणि ते मोठे मोठे बंगले आहेत, त्यांना कोणाला त्रास नाही आहे, पण जाणून बुजून आमच्या लोकांना त्रास चालू आहे आणि जास्तीत जास्त मला तर लईच त्रास चालू आहे.
काय व्हायला पाहिजे याच्यावर आता सध्याला?
आता याच्यावर माझं घर बांधायचं जे काढलं आहे त्याला अडथळा आणला नाही पाहिजे, आम्हाला त्रास दिला नाही पाहिजे, तोडफोड झाली नाही पाहिजे इथून पुढं, ही माझी मागणी आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.